नमस्कार, मी आहे रुद्र पवार. स्वागत आहे तुमचं Dabang Marathi News channel मध्ये. आज आपण एक अशा विद्यार्थिनीला भेटणार आहोत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये बार्शीचा डंका वाजवलेला आहे. नमस्कार सानवी. मग आता सानवी, तुझा परिचय दे प्रेक्षकांना, ज्याच्याद्वारे प्रेक्षकांना माहिती होईल तुझ्याबद्दल.
नमस्कार, माझे नाव सानवी दत्तात्रय गोरे, इयत्ता सातवी. मी महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथे शिकत आहे.
अं, तू खेळाची सुरुवात केव्हापासून केली?
मी खेळाची सुरुवात इयत्ता पहिलीपासून पहिलीपासून केली. माझे वडील स्वतः बुद्धिबळ खेळाडू आहेत, म्हणून मला अ, बुद्धिबळ खेळायची आवड.
कोणाकडून प्राथमिक धडे घेतले?
अ, मी अ, माझ्या वडिलांकडून प्राथमिक धडे. त्यांनीच मला अ, बुद्धिबळ बुद्धिबळाचे बेसिक धडे दिले.
सानवी, तू प्रथम अं, स्पर्धा कुठे खेळलीस?
मी माझी पहिली स्पर्धा अ, प्रसन्नता गणेश मंडळ बार्शी येथे खेळले. सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस साली खेळले.
सानवी, तुला बुद्धिबळाच्या खेळासाठी कोणी कोणी मार्गदर्शन केले?
पहिले माझे बेसिक मार्गदर्शन अग्रवाल सर यांनी केले. नंतरचे मी सुमुख गायकवाड सर सोलापूर यांच्याकडून मार्गदर्शन घेतले. माझ्या शाळेतील श्रीमती धावणे मॅडम व अतुल नलगे सर यांनी मला वेळोवेळी प्रोत्साहन दिले.
तू या खेळासाठी किती किती तास सराव करत होती?
मी या खेळासाठी रोज नियमित तीन तास सराव करत होते.
मग अभ्यास कधी करत होती?
ह्या ह्या अ, खेळासाठी अ, वेळ देऊन मी अभ्यास करत होते तीन तास.
तुला हे सुवर्ण पदक जिंकून कसे वाटले?
मला हे सुवर्ण पदक जिंकून खूप आनंद झाला. तसेच माझ्या आई वडिलांना, आजी आजोबांना, नातेवाईकांना, माझ्या गुरूंना खूप आनंद झाला. तसेच बार्शीकरांना व महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझा अभिमान वाटला.
मग आता तुझ्या भविष्याची वाटचाल काय आहे?
भविष्यात मी देशासाठी गोल्ड मेडल आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
सानवी, तुला तुझ्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी आणि तुझ्या पुढच्या भविष्याच्या गोल्ड मेडलसाठी तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
बक्षिसे आपल्या सानवी दीदींना मिळवले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन सानवी दीदी.
Thank you Vaibhavi.
सानवीने जे हे यश मिळवलंय त्याचा आम्हा कुटुंबियांना अतिशय आनंद आहे. येणाऱ्या काळामध्ये तिनं विविध प्रकारच्या या पुढच्या स्पर्धांमध्ये असंच दैदिप्यमान यश मिळवून आपल्या बार्शीचं, महाराष्ट्राचं नाव अं, जग जगाच्या पाठीवर मोठं करावं अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
अभिनंदन सानवी.
Thank you.